पहिले पाप प्रथम पुरुष व स्त्री आदाम आणि हव्वा, हे त्यांच्यासाठी देवानं बनवलेल्या सुंदर बागेमध्ये राहत असत परंतु सैतान एका धूर्त सापाच्या रूपात आला आणि आदाम आणि हव्वा यांना भुरळ पाडली सापानं हवेला विचारलं या झाडांपैकी कोणत्याही झाडाचं फळ तुम्ही मुळीच खाऊ नये असं देव तुम्हाला म्हणाला काय हवेनं त्याला उत्तर दिलं जर आम्ही मधोमध लावलेल्या झाडाचं फळ खाल्लं तर निश्चितच मरणार साप तिला म्हणाला तुम्ही मरणार नाही देवानं तुम्हाला त्या झाडाचं फळ खाऊ नये असं सांगितलं यामागे काहीतरी कारण आहे तुम्ही जर ते खाल्लं तर तुम्ही देखील देवासारखे व्हाल त्याला जे काही माहित आहे ते सर्व तुम्हाला देखील कळेल हवेनं त्या झाडाचं फळ खाल्लं आदाम तिच्या सोबत होता त्याला देखील तिनं त्यातून काही दिलं त्यानं देखील ते खाल्लं त्याच क्षणी त्यांना अशा गोष्टी कळाल्या ज्या अगोदर त्यांना कधीही माहित नव्हतं त्यांना समजलं की ते नग्न आहेत झाडांची पानं एकत्र शिवून त्यांनी स्वतःला झाकलं या अगोदर त्यांना कधीही भीती अथवा लाज जाणवली नव्हती म्हणून काहीतरी चुकलं आहे हे, हे त्यांना कळालं देवानं हाक मारली आदामा, हवा, आदाम म्हणाला आम्ही लपलो आहोत आम्ही नग्न आहोत देव दुःखी होऊन बोलला तुम्हाला हे कळाले कारण तुम्ही त्या झाडाचे फळ खाल्ले आहे मग आदामानं हवेला दोष दिला आणि हवेनं सापाला दोष दिला हाँ। हाँ। देव म्हणाला अरे सापा तू तु यापुढे तुझ्या पोटावर सरपटत चालशील स्त्रीचा पुत्र तुझा पराजय करील अगे हव्वे जन्म देणं तुझ्यासाठी वेदनादायक ठरेल हे आदामा अन्नधान्य उगवणं तुला कठीण जाईल <laughs> मग देवान अदाम आणि हव्वा यांच्यासाठी वस्त्र बनवली आणि त्यांना त्या बागेतून बाहेर काढलं त्यांनी परत तिथं येऊ नये म्हणून अग्नीची तलवार हातात असलेल्या देवदूताचा पहारा ठेवला